इकडं गॅलरी.
बाय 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 बाय, लय भारी. अगं बाय बाय बाय, वरच्या याला बी वरच्या माणसांना बसायला, वरच्या माणसं मस्त बसते आणि मळा पण चांगला दिसतोय.
हम्म, इथं बसायला.
लय छान केलं बाई. बाय बाय बाय, देवा मसोबा महाराज यांनी सत्य केलं बाई. लेक काय लेक काय पारलं हे भारी काय करते त्या लेकांना, लेक काय भारी बाई. एखाद्याच्या पाहिलं लक्ष्मी. कपाट पाहायला
आई मस्त बघते आता सगळे.
कपाट पाहायला गेलीच नाही हे ना.
हा ही.
हा हे बाई, हे का
हम्म.
पाय नाही कपाट आहे, बाय बाय पटकन.
असं लोटायचं ना. हा लय छान आहे गड्या, मस्त कपाट आहे.
वरती कप्पे.
हा ही भारी केला आता इथं वर वाढवानी. हा छान आहे ग.
ते तिकून लोटायचं, तिकडं काही कपडे ठेवायचे.
हा इकडं लोटायचं.
हे असं.
हा हे हा इथं आहे जागा. हा हा इथं बाळाचा कप्पा.
हा, हे काय असं. हम्म.
अरे वा,
हे बाळाचा कप्पा आहे.
लय छान आहे ग.
आई ना वीराचे कपडे छोटे छोटे बरोबर ओळखले.
हा
ओळखले बाळाचा कप्पा.
वीराचे कपडे.
हा.
हा बाळाचा कप्पा. ए काय नाव ठेवलं का खरं?
वीरा
वीरा वीरा.
मीरा.
वीरा वीरा वीरा.
हे
वीरा.
व व वीरा.
मीरा हिरा मीरा हिरा.
हिरा.
हे काय आता ही तिकडे ते झाले काय करून नाही का
हे पाय ना आई, हे पाय इकडे बाईचं पाय.
बाबू मग मोठ्या खोल्या झाल्या का?
हम्म.
एक थोड्या झाल्या का? छान छान बांधलं बांधलं, लय छान बांधलं ग.
मला हे पाय ना मायचं इकडं हे इकडं पाय हे.
हा ती लोक कुठे होते बाय बांधायला?
ते संगमनेरचेच होते.
हे.
हा ना किती मस्त केलं ग.
इकडं सगळं माहीत.
बाय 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 बाय, इथं जे लागेल तेवढं सामान मस्त.
हे.
हा लयच भारी केलं. अरे बाटल्या कप्पा काय नुसतं कप्पा, लय भारी केलं बाय.
हा.
किती छान आहे ग.
आई इकडं पाहिलं का? थांब, इकडचं पाहिलंच नाही.
हा
हे इकडचं पाहिलंच नाही रे.
हा ना बाई, हे किचन ओटा किती मोठा.
हे पाय. केलंय पाय मी.
हा आणि त्याच्यात सामान ठेवायला किती किती भारी केलं ग खरं.
लय भारी केलं.
हा फिल्टरला बी झाकून बिकून ते फार उघडून नाही.
हा फिल्टर. काय काय लोकांना कळत नाही. आई म्हणजे फिल्टरला झाकून.
आईला पण पाहता सांगितलं इथं फिल्टर झाकून.
हा ना किती खरंच बाई असं सुशिक्षित लोकांसारखं झालं मस्त. हा ना सगळ्या फिरले बाळा माहिती, तरी मी बाहेर नाही फिरले.
हा.
त्या बाळा माहिती कुसुमबाईनं कुसुमबाई गेली रानात, लय मस्त बांगला बांधला आणि कुसुमबाई लय भारी बांगला बांधला वरून. कुसुमबाई गेली बाई रानात. आता वरून येऊ आपण.
हा चल.
आई म्हणजे मी बसत नाही.
फरशी
आई आल्यावर बसलीच नाही अजून.
नाही नाही
सटकायचं नाही, सटकत नाही पाहिजे याच्यावर.
नाही पायी नाही, फरशी चांगली.
खरपुडी.
तुम्ही उक्त दिलं का?
नाही नाही.
नाही.
हा हा, बरोबर केलं, तसंच केलंय त्यांनी बरं का.
करून घेतलं आमचं.
पण एवढे त्यांचे वाढ
सगळ्यात
अशी लक्ष्मीचा एखाद्याच्या पाहिलं लक्ष्मी.
हे अजून आवरायचं राहिलं इथलं, लावायचं आता.
हा ना बाई, किती गोडवाणी केलंय. तुमचा पसारा कोण केला लावला का आतमध्ये?
हम्म.
बाई तुमचं इथं आल्यावर तुमचा पसारा मस्त बाकी. आता ह्या रूम मध्ये इथं
थांब तुला दाखवते हा. आईला दम लागलाय.
दम लागतोय मला.
मग सगळ्यांनाच लागत अगं.
इथं पण बाथरूम नाही केलं का?
हे काय ना बाथरूम आहे.
हा बरोबर जमलं बाई, किती छान आहे ग खरं. बयो खरं ग, तू काय म्हण पाहुणा हुशार आहे ग, लई भारी केलं ग पाहुणे. बयो पाय बरं कसं छान आहे बाई. आणि कवाडे बाथरूम काढ्यात बाई, इथं कवाडे वासा किती वासा आंघोळीला. हा त्या किती भारी टाकले
हा यार फरच लय भारी बाथरूमच्या.
हा ना, असं फारच मला काय तिथून जायला बी जा वाटत नव्हतं.
आणि इकडं ना कप्पे असे.
अगो लई भारी केलं किती काय कपडे काय खेळ, मस्त मस्त केलं बाया, लई भारी केलं. दादा मामा मोठ्या मामाने असं पाहिलं का?
हा मामा नेऊन सगळं सगळं व्हायला होतं.
तेव्हा हे असं काम झालं फारसं.
आता पण आणतात मामा.
हा ना,
हा.
मामा म्हणला असं बाई बाया लई बाप्पा बरं झालं बाया, किती मस्त झालं ग. लक्ष्मी लय चांगलं, लय गोड झालं बाया.
इकडे एक रूम आहे पाय. इकडे अजून सपना.
काय मोठी जागा झाली आता, किती पाहुणे येऊ द्या, वर झोपले खाली झोप.
हा हा हॉल पण लय मोठा आहे, फक्त याच्यात पसार आहे ना अजून.
नाही नाही, पाहुणे आले वर झोपा, खाली झोपा, पुढे बसा.
मॅडम अजून झोपेल आमच्या.
आणि तिकडं बाया ही पाहुणी इथे काय? ही पाहुणे नाही पाहिली नाही. हे एक रूम, हे एक रूम, हे दोघी एक.
हा.
अगं हे पाहुणे बाई का आली?
आता सब
कोण आलं?
अगं बाई,
कोण आलं?
वीरा उठली का?
अगं बाई बिट्टू, खुश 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 बघा ती आली मग आता नवीन
कोण आलं ग? काय झोपत उठली तरी हसत.
झोपातून उठली वाटतं.
आले.
हा आजी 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 कोण आहे?
कोण आहे ग? आजी आजी आजी.
ओळखी ती कोण आहे कोण आहे कोण आहे?
मग ओळखायचे माणसं.
अगं किती आनंद झाला बाई ना.
पाय बरं का आता यायची नाही. चलो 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 चला चला बाप्पू चार.
अ कोण बाली? हा थांबा.
कोण आली? हो सपना, तू का आली बाय?
हे बघ भार्गव सपनाचा.
नाही नाही सपना
इथं पण अशा लाईट आहे.
खरंच ग, तू अं, लय भारी सोय करून ठेवली ग.
<laughs>
पावरी आल्या चार दिवस तर हाय का नाही सगळ्यांचं मस्त बाकी.
हा, सगळ्यांना एक एक रूम आहे. हम्म. इकडं माझे कपडे अजून लावायचेच बाकी.
हा ना बाई,
<laughs> या हळूहळू लावले थोडे एवढे. या अजून खाली पिशव्या पडल्या, इकडं ठेवले असं गंज मारून. <laughs> सगळे ठेवायचे ते. हे लावून
मी मग आले बाय दोन तीन दिवसापासून.
<laughs> अक्कन ते गेलते तिला आणायला.
कोणा संग आली बाय? हा का बाई?
हम्म.
आशू काय काय छान झाले बाई, लय भारी केलं ग.
इकडं पण असं इकडच्या साईडला पण
कपडे सण बिकम काय मस्त आहे बाई.
थोडे राहिले आता लावायचे एवढे. मग एवढं झालं का झाला इथला पसारा.
हा एवढे गडे करून मध्ये लावायचे कपडे.
हम्म.
ते ते पहिले कपडे होते ते हं.
हा, ते आणते ना इकडं.
ते घातले आता याच्यामध्ये.
हम्म.
हं. त्याचे काय कपडे मग काय, लय छान.
इथं एक बाथरूम बरं का आई, इथं एक बाथरूम करेल.
हा ते काय केलं ग?
हम्म.
म्हणजे हे हे लोकांना आपल्याला संडास बाथरूम आलं आपलं चाललं.
हा, ज्या ज्या रूम मध्ये इथं जायचं.
बाया किती भारी केलं. हा आंघोळीची आहे सुई आणि हे काय हे असं असं बाथरूम असलं आंघोळ करायची काय चिंता आहे.
हा, आंघोळ बाथरूम. हम्म.
अरे मस्त आहे. आणि ते लय मस्त बाथरूम आहे. बाय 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 इथं हा नाही नाही म्हणजे म्हणजे इकडं झोपली माणसं का त्यांना ताणच नाही.
तीन बाथरूम करेल, खाली आणि वर दोन. चार आहे, चार. हा, चार बाथरूम करेल सगळे.
हं? हा ना.
हम्म.
अरे वा, चार महिने चार चार जणांचे चार बरोबर आहे. खटला आलं ज्याच्या ते झोपा बसा उठा. पप्पांना मी इथं झोपायची आणि तुम्ही तिथं.
हम्म. आणि तिथं
हम्म, स्वप्नाच्या बघायचं लहान पळाली. नाही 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 हे दोन एक दोन तीन.
वर तर टेरेसले भारी, पण आता तुला दम लागेल वर जायला.
नको आता पाहू ना, आता आले मी एवढंच पाहायचं होतं, तेवढं पाहता आलं असतं बरं का.
<laughs> या इकडे ये ना आई, इथे ये, इथे ये.
बाय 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 लय भारी.
इकडे गॅलरी. <laughs>
अगं बाय बाय बाय, वरच्या याला बी वरच्या माणसाला बसायला, वरच्या माणसं मस्त बसते आणि मला पण चांगला दिसतोय.
हम्म, इथं बसायला.
लय छान केलं बाई. बाय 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 देवा मसोबा महाराजांनी सत्य केलं बाई. लेक काय लेक काय पारलं हे भारी काय करते त्या लेकांना. लेक काय भारी बाई. तुमचा पाळणा बी इथं आणलं
हा, सगळं आणलं इथं.
नाही बरं आणलं इकडं, गोड आणलं आलं. हे इथं कोणती एक नाही दोन नाही, काय टेन्शन बाबा इथं.
हम्म. नाही, काय टेन्शन नाही ना तिथं.
आणि त्या राजे त्या काय ग बाजी त्यांनी कुठं बांधली?
त्यांनी तिकडे बांधलं वावरात.
तिकडं त्या तिकडं वावर तिकडं.
हम्म.
त्या आम्ही एकदा गेलतो ना, अक्का नेलतं आम्हाला त्या तिकडं <coughs> वावर आहे. बाई, काय सांगू अशू.